नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारे कैरीचे पन्हे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू.
तर कैरीचं पन्ह बनवण्यासाठी इथे मी कैरी घेतलेल्या आहेत. हे बघा, छोट्या छोट्याच कैऱ्या घेतलेल्या आहेत. आज आपण कैरीचं जे पन्ह बनवणार आहोत ते आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो असं आपण आज बनवणार आहोत. त्या पहिले आपण या कट करून घेणार आहोत, म्हणजे पहिली याची आपल्याला लस काढून घ्यायची आहे. आता सोलरच्या साहाय्याने आपल्याला याची पहिली सालं आहेत ती काढून घ्यायची आहेत. हे कैरीचं पन्ह आहे ना, अगदी वर्षभर आपण त्याचा स्वाद घेऊ शकतो. म्हणजे कसं आहे ना की जरी सीझन गेला असला तरी तुम्हाला जर वाटलं कधी पन्ह प्यायचं तर तुम्ही आरामात पिऊ शकता. ते आज आपण बनवणार आहोत. पहिली याची सालं काढून घ्यायची सर्व. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित पूर्ण सालं काढायची आपल्याला. इथे आपण ही सालं काढून घेतलेली आहेत. इथे मी कैरीची सालं काढलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, कैरी मधोमध कट करून घ्यायची. यातली कोय आहे ती आपल्याला काढून घ्यायची. याचे असे असे छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे ते. आता अशा प्रकारे सर्व कैऱ्या मी कट करून घेते. सर्व कैऱ्या मी इथे कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता या आपण वाफवून घेणार आहोत. हे बघा, इथे एका टोपामध्ये मी इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता त्याच्यावर आपल्याला ही चाळण ठेवायची आहे. झाकण ठेवून आपल्याला हे आता कैऱ्या वाफवून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे आपली एक 10 मिनटं झालेली आहेत. आपण चेक करणार आहोत. कैरी आहे त्याच्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 10 मिनटं बस होतात. हे बघा, मस्त अशी आपली कैरी आता ही शिजलेली आहे. आता ही आपल्याला पूर्णपणे पहिली थंड करून घ्यायची आहे. आता आपल्या कैऱ्या ह्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची, एकदम प्युरी करून घ्यायची आहे.
हे बघा, आता याची मी प्युरी करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला एकदम बारीक अशी अशी पेस्ट एकदम करून घ्यायची. आता सर्व पेस्ट मी करून घेते. तर आपण इथे भांडं गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार साखर. इथे मी 2 वाटी साखर टाकणार आहे, कारण की आपण जो गर काढून घेतलेला आहे तो आपला 1.5 वाटी निघालेला आहे. तर 1.5 वाटीसाठी मी ते 2 वाटी साखर टाकते. त्याच्यामध्ये आपण एक छोटा पेला पाणी टाकणार आहोत आणि याचा आपल्याला आता पाक करून घ्यायचा आहे. पाक म्हणजे आपल्याला ही साखर पुन्हा आता ही विरघळून घ्यायची आहे. हे बघा, इथं आता आपली साखर ही मेल्ट होत आली आहे. हे बघा, इथे आपली साखर आता पूर्णपणे विरघळून झालेली आहे. आपल्याला पाक असा नाही, पण आपण गुलाबजामसाठी जसा पाक बनवतो आपण ना, तसाच आपल्याला हा बनवायचा आहे. आता हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे आपला पाक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपल्याला गर याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, पण आपण डायरेक्ट नाही टाकायचा. एक चाळण घ्यायची आणि चाळणीमध्ये असा हा गर टाकून घ्यायचा आपल्याला. आणि चमच्याच्या साहाय्याने ते आपल्याला असं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. डायरेक्ट टाकलं ना की मग त्याच्यामध्ये कुठे काही असेल तर मग ते सगळं राहून जातं. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता असं वरती केल्यानंतर हे बघा थोडंसं राहते ना जाड जाड, मग ते आपल्या पन्ह्यामध्ये येणार नाही, त्यासाठी असं चाळणीतूनच आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे आता आपलं झालेलं आहे. आता हे पन्ह आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे कैरीचा गर. आता हे आपल्याला पूर्ण याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपले कैरीचं पन्ह आता रेडी झालेलं आहे. हे तुम्ही एका कंटेनरमध्ये भरून ते फ्रीझरमध्ये ठेवू शकता. आता आपण कैरीचं पन्ह बनवणार आहोत. त्यासाठी पहिले मी याच्यामध्ये टाकते सब्जा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, म्हणजे तुम्हाला जितकं आवडत असेल तेवढं. त्याच्यानंतर थोडीशी जिरेपूड, जिरेपूडने ना एक मस्त टेस्ट येते एकदम. त्याच्यानंतर थोडेसे आईस क्यूब आणि कैरीचं पन्ह थोडंसं टाकते मी आणखी. आता याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ.
आता हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. एकदम झटपट होऊन जाते ही रेसिपी. तुम्ही कधीही आता हे पन्ह पिऊ शकता, जेव्हा वाटेल तेव्हा कैरीचं पन्ह आपल्याला बनवता येईल. हे बघा, मस्त असं इथे पन्ह आपलं आता रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.